केंद्रात जायचं ना?
नमस्कार मंडळी, तर कसे आहात सर्वजण? तर तुम्ही म्हणत असाल की आम्ही सकाळी सकाळी कुठं निघलो, तर आम्ही बाळाला घेऊन निघालो होतो दर्शनासाठी. म्हटलं चला आता कनी खूप दिवस झाले, आता 1.5 महिना 2 महिने होत आले जवळपास, बाळाला 5 तारखेला 2 महिने होतील. म्हटलं चला आता आपण एकदा स्वामींचं दर्शन करून येऊ. असं पण आज 31st आहे आणि 31stच्या दिवशी जाऊ केंद्रामध्ये, त्याला पाया वगैरे पडून आणू. आणि यांना पण सुट्टी होती, मग म्हटलं चला, मग निकिताला घेतलं, बाळाला पण घेतलं आणि पिल्लू पण होतं सोबत. मग आम्ही निघालो. तर म्हटलं आजच्या दिवशी दर्शन केलं म्हणजे बेस्ट राहील. अगोदर मी बोली केली होती त्याला, म्हटलं मी नेऊन आणल स्वतः, तर मग काही वेळच भेटला नाही आणि टाईम भेटला नाही, कारण का थंडी पण खूप होती. मग त्याला बाहेर कसं नेणार ना, त्याच्यामुळं मग प्रश्न पडला होता. मग त्याला काही नेलं नाही मी बाहेर. तर मग म्हटलं चला आता थोडंसं ऊन पण पडलं आणि थंडी पण कमी आहे, त्याच्यामुळं म्हटलं आज आपण नेऊन आणू. कारण का ती माझी बोली होती की मी त्याला सोबत नेईन आणि 10 प्रदक्षिणा घालन त्याला घेऊन, त्याचं बरं झालं की. म्हटलं स्वामींच्या दर्शनासाठी आले की 10 प्रदक्षिणा घालीन मी, आणि माझी ती पूर्ण झाली इच्छा. त्याच्यामुळं मग म्हटलं चला आता घेऊन जाऊ आपण याला. तर मग निकिताला पण सोबत आणलं होतं आणि निकिताला म्हटलं तू 5 प्रदक्षिणा घाल आणि मी 10 घालते म्हटलं. आणि पिलूचं तर वेगळं चालू होतं, ते दुसऱ्या लोकांना बघत होतं, हात जोडून मस्तपैकी ते पण प्रदक्षिणा घालत होते. हे बघा हात वगैरे मस्त जोडला आणि त्याला तेवढी हौस वाटत होती तिथं, कारण का भरपूर मोकळं पटांगण तिथं खेळण्यासाठी, तर त्याला खेळायला तिथं लय आवडतं. जायचं म्हटलं तर अगोदर तो खुश होतो सगळ्यात अगोदर, आणि सगळ्यात अगोदर तोच आहे ना उड्या मारतो तिकडे जाण्यासाठी. तर तिथं गेलो वगैरे, सगळं दर्शन वगैरे सगळं व्यवस्थित झालं. आणि आम्ही जेव्हा पण जातो तेव्हा केंद्र बंद करायचीच वेळ येते, तर आता पण बंद होणार होतं, बरं झालं दर्शन भेटलं. आणि ते म्हणे पटपट दर्शन करा म्हणे, बंद करायचं म्हणे. तर मग आज खूप छान आरामशीर दर्शन भेटलं. मग म्हटलं चला आज खरंच आजचा दिवस छान होता. तर मग घेतलं आम्ही दर्शन वगैरे सगळं घेतलं. नंकिताने 5 चकरा मारल्या आणि तिला जास्त चकरा मारायला जमत नाही, कारण का तिला दम लागतो, ब्लडिंग वगैरे जास्त झाल्यामुळं ना अशक्तपणा आल्यासारखं आहे तिला, त्याच्यामुळं मग म्हटलं तू 5 मार, आणि माझी बोलली होती 10ची, मग मी 10 मारल्या चकरा. आणि पिलूला खूप मज्जा येत होती तिथं.
झाले 5 चक्र.
पिलूच्या पण 10 चक्रा. येईल तो तर बोल. माहित नाही ना. आपला पिल्लू स्पष्ट बोलते.
आणखी काय चक्कर मारायची. केस ओलेच आहेत माझे.
झोपला पिल्लू?
झोपलं ते. येतो ट्रॅक्टर जागीच होता, आता झोपला नसेल. आता कसं नाही उठत.
पडशी ना दमन.